तर युट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत होतं. चला, एवढं पूर आलेला आहे, ही ड्रायव्हर इथं आहे. तर नलीन जुगाड केलेला आहे लोकांना त्रास न होण्यासाठी. हा आपला असा नलीन इंजिनियर आहेत आणि एवढा मोठा तीस फुटाचा बनवलेला आहे रस्ता आपल्याला जाण्यासाठी. एवढं प्रॉब्लेम होत होता, लय दिवस झाला असंच करून करून येत होतो आम्ही. हे काय तर नलीन का नाही आता हे वीस नाही तीस फुटाचा आहे आणि क्रेन का नाही घेऊन चाललेला आहे. म्हणजे आपल्या लोकांना त्रास न झाला नाही पाहिजे म्हणून आपलं हे बनवायला लागले, रस्ता बनवायला लागले आपलं जुगाड बनवून लोखंडाचं ते किती एम एमचं आहे बरं हे, मला वाटतं पंधरा एम एमचंच आहे, एवढंच जाड आहे. आणि रस्ता जुगाड बनवायला चालू आहे. ते काय तिथं आपण रस्ता केलेला आहे आपल्या जेसीबीनं. तर बघा कशा पद्धतीनं चाललेला आहे. असल्यातनं आम्ही येत होतो जातो. ठीक आहे आवा एवढं पाणी आहे, लय म्हणजे लय पाणी आहे बरं का. साईडला उभं राहून तुम्हाला व्हिडिओ टाकतो मी. बघा हे असं आहे. पहिले हे आपला जुना पूल होता बघा, असा हे जुना पूल होता हो का, हे आपला जुना पूल नवीन चाललाय. त्यामुळे लोकांना लय खूप त्रास व्हायला लागला येण्या जाण्यासाठी. त्यामुळं बघा ही जुगाड चाललेला आहे बनवायला, बसवायला चाललेला आहे तिथं. असं जुगाड चाललेला आहे बघा. आणि याच्या इकडं पाणी आहे, सगळं पाणी आहे, इकडं बी पाणी आहे. काय हो का, तेव्हा नलीन इंजिनियर आहेत कॉन्ट्रॅक्टदार. एवढं पाणी आहे इकडं हो का, आपल्या एवढं पाणी आहे बरं का. तर चला पूर्ण तुम्हाला माहिती देतो, कारण काही सकाळी पाणी नव्हतं, आता पाणी वाढलं बघा हे. ठीक आहे, फरशीवरनं पाणी जायला लागलं अजून, सकाळी पाणी नव्हतं. तर बघा हे सगळं आपण बनवलेलं आहे बरं का. तर चला आता ठेवायचा प्रयत्न चाललेला आहे, ठेवायला लागले. ठीक आहे, असं ठेवायचं चालवलं आहे, चालूच आहे. ठीक आहे, हेड्रावाला आहे, सगळे आहेत लोक, तिकडे लोक थांबलेले आहेत. असं बनवायचं चाललंय. ह्याच्यावरने लोक जाणार बरं का आपल्या इथनं. आता ह्याच्यावरनं लोक जाणार. ठीक आहे, बनवायचं चाललेलं आहे. एवढा मोठ्या प्रमाणात पाणी आहे बरं का आपल्या इथं, म्हणजे लोकांना खूप त्रास होता. आता काही होणार नाही, निदान आपले दो टू व्हीलर जाण्यापुरतं वाट करायला लागली ती, तेवढंच आपलं केलं म्हणजे बरं पडेल बरं. तर एक दोघं तिघं चाललेत पोरं बरं का. एवढी सिच्युएशन धोकादायक होती बरं का आपल्या इथं. तर या दगड भरायचा प्रयत्न केला पण आपलं दगड पण राहिलं नाहीत अजिबात, त्यामुळे त्यांनी आपलं हा जुगाड केला.
चला, मेन मुकदम आहेत.
हाँ, बस आप घे चालू.
ठीक आहे, मेन काम करून घेणार सर्वांच्याकडं. चला चला चला, जाऊन दे जाऊन दे पुढं अजून व्हायचं.
सरिया में अटकाओ.
तर ह्याच्यावरनं तर कसं आहे माहिती आहे का, जान पिक्चर अजय देवगणचं नाही का, आता तसली सिच्युएशन झाल्या, तसं जायचं ह्याच्यावर.
डाऊन कर.
जान पिक्चर आहे तसं त्याच्यावरनं ह्या जान पिक्चरमध्ये नाही का, जान पिक्चर आहे का नाही, तसंच स्टोरी झाली आपल्या इथं. ह्याच्यावरनं चालत जायचं. तर चला पुढल्या व्हिडिओत भेटतो. धन्यवाद, नमस्कार.
ये डाउन है, वो अप है. इसको सिर्फ है ना, इसके नीचे रखो ट्यूब को.
यार करेंगे.